नमस्कार मंडळी, हरीशने स्वतःच्या बायकोचे दागिने चोरी करून विकल्यामुळे सध्या लक्ष्मी निवास मालिकेमध्ये दळवी कुटुंब अस्थिर झालं आहे. तर दुसरीकडे लक्ष्मीची मोठी लेक भावना तिच्या गळ्यात नकळत कोणी मंगळसूत्र घातले याचा शोध घेत आहे. मात्र आता लवकरच भावनासमोर सगळं सत्य उघड होणार आहे. देवीच्या उत्सवात सिद्धूला भावनावर असलेल्या प्रेमाची जाणीव होते. या दरम्यान भावना डोळे बंद करून नामस्मरण करत असते. इतक्यात सिद्धू मंदिरात येतो. खरं तर त्याआधी तो आपल्या मनातील भावनाविषयी प्रेम लक्ष्मी आणि नंतर जान्हवीसमोर व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. पण उत्सवाच्या ठिकाणी भर गर्दीत धावपळीत त्याला ते शक्य होत नाही. शेवटी सिद्धू भावनाच्या गळ्यात सर्वांच्या नकळत मंगळसूत्र घालण्याचा निर्णय घेतो. जप पूर्ण झाल्यावर जेव्हा भावना गळ्यातील मंगळसूत्र पाहते तेव्हा ती प्रचंड अस्वस्थ होते. घरचे तिच्यावर रागवतात, पण या सगळ्यात लक्ष्मी आणि श्रीनिवास लेकीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. जोपर्यंत मंगळसूत्राची जबाबदारी घेणारा माणूस समोर येत नाही तोपर्यंत लग्नाचा विषय काढणार नाही असा निर्णय भावनाने घेतलेला असतो. आता लवकरच ज्या क्षणाची सगळे प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण मालिकेत येणार आहे. सिद्धू भावनासमोर प्रेमाची कबुली देऊन मंगळसूत्राचं सत्य उघड करणार आहे. सिद्धू म्हणतो, मी माझ्या आणि पूर्वीच्या लग्नासाठी नकार देतोय कारण माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे. तुमच्या गळ्यात मंगळसूत्र बांधणारा दुसरा तिसरा कोणी नसून मीच आहे. या सगळ्या गोष्टी ऐकून भावनाला धक्का बसतो. आता भावना या नात्याचा स्वीकार करणार की नाही हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आता भावनाला मंगळसूत्राचं सत्य समजल्यावर ती काय निर्णय घेणार, सिद्धूला माफ करणार की नाही, या सगळ्यावर दळवी आणि गाडे पाटील कुटुंबाची काय प्रतिक्रिया असेल या गोष्टीचा उलगडा लवकरच मालिकेत होणार आहे.